आज आम्ही पाहतो की पूर्वी ग्रामीण भागातल्या महिला परळी शहरामध्ये कामासाठी येत होत्या. आता लॉकडाऊनमुळे संबंध देशातले व्यवसाय उद्ध्वस्त झाले आणि परळी शहरातल्या महिला सकाळी 7 ते 8च्या दरम्यान ऑटोचे ऑटो भरून ग्रामीण भागात जातात. किती मोठं दुर्दैव आहे, याचं कोणालाच काही वाटत नाही. आमच्या नेत्यांच्या रॅली आणि सभा असल्या तर आमच्याच मायमावल्यांना 200 रुपये रोजाने नेलं जातं, खरं आहे की नाही? ती आमच्या पोटाची खळगी भरण्यासाठीच ती आमची कमजोरी आहे, ती कमजोरी आहे. कोणी काही हौसानं जात नाही, नाही का? परंतु महालामधल्या महिला तर सभा ऐकायला जात नाहीये. सभा ऐकायला कोण जातं? ज्यांची आर्थिक कमजोरी आहे, है की नाही? अशाच महिला जातात. आणि त्या नेत्यांना सुद्धा आतापर्यंत ही गोष्ट कळाली नाही की ज्यांना आपण 200 रुपये रोज देऊन आणले त्यांना पाणी पिऊ पिऊ हे भाषण देऊ देऊ सांगतात. मग गरिबीची सर्वे करणारी लोक झोपतात का? हा सर्वे कुठे दिसत नाही का? आणि 200 रुपये नेणाऱ्या रोजानी नेणाऱ्या नेत्याला कळत नाही का की आपण पाणी पिऊ पिऊ जे भाषण सांगतो या महिलांना, यांना 200 रुपये रोजानी आपण आणलेलं असतं, नाही का? आणि त्यांना हे विचार मांडलेले असतात. परंतु रिकाम्या पोटात इतिहास सांगतो की विचार बसू शकत नाही, भरलेल्या पोटातच विचार बसतात. म्हणून हे चित्र कुठेतरी बदलणं गरजेचं आहे. आमचे संरक्षण अधिकारी आदरणीय मनसुरे साहेब यांचा शिक्का, यांचं पद महिला व बाल कल्याण संरक्षण अधिकारी, इतकं मोठं पद आहे. शासनाची गाडी आपल्या दारात घेऊन आली. आज त्यांचं काम काय आहे वेळेअभावी त्यांनी नाही सांगितलं, परंतु मी तुम्हाला सांगतो की एखाद्या महिलावर जर अन्याय झाला तर आपण पहिल्यांदा पोलीस स्टेशनला जातो, नाही का? पोलीस स्टेशनचा बऱ्याचदा लोकांना चांगला अनुभव येत नाही. ते वाचतोच तिथे आमच्या मॅडमलाही माहिती आहे, ते तिथंच असतात 24 तास, बरोबर आहे. परंतु त्याही व्यतिरिक्त मॅडम सारख्या काही महिला त्या ठिकाणी आहेत की त्या समुपदेशनाचं काम करतात, त्यावेळेस आपल्याला मॅडमची किंमत कळते पोलीस स्टेशनला गेल्यावर, नाही का? आणि ती माणसं आज आपल्या सेवेमध्ये आहे. जाताना तुम्ही यांची नंबर घ्या, कामाला येतील आपल्या. या महिला व्यवसाय प्रशिक्षणाचं कुठेतरी फलित होईल. या अधिकाऱ्यांची नंबर घ्या, आमच्या खेवाळे सरांचा नंबर घ्या, बीडच्या दरवडे मॅडमचे नंबर घ्या, आपल्याकडे असलं पाहिजे. कार्यक्रम संपला की या लोकांना आम्ही गराडा घातला पाहिजे, कारण ही कामाची माणसं आहे, आहे की नाही? अलीकडच्या काळात नोकऱ्या सुद्धा धोक्यात आहे. आता पेन्शन बंद झाली, अलीकडच्या काळामध्ये पेन्शन बंद झाली आणि नोकऱ्या का धोक्यात आहे? आमच्या रोडे सरांना माहिती आहे, आमच्या खेवाळे साहेबांना माहिती आहे, आमच्या मनसुरे साहेबांना माहिती आहे नोकऱ्या का धोक्यात आहे. त्याचं कारण असं आहे की आता नोकऱ्यामध्ये सुद्धा राजकारण घुसलंय.
अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना आता डबल तालावर नाचावं लागतं. कसल्या डबल तालावर? राजकारण्याच्या बी, बॉसच्या बी, आहे की नाही, आणि पब्लिकच्याही तालावर नाचावं लागतं. इतक्या कचाट्यामध्ये या नोकऱ्या करावं लागतात. आणि या कचाट्यातून जर मुक्त व्हायचं असेल तर आर्थिक क्रांतीशिवाय आणि व्यवसायाशिवाय पर्याय नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. म्हणून आपण आपल्याला आर्थिक स्वातंत्र्य मिळवायचं असेल, कुठलाही छोटा मोठा धंदा असू द्या, आपण शून्यातून केला पाहिजे. अचानक एका रात्रीत कोणीतरी धीरुभाई अंबानी नाही झालेला. धीरुभाई अंबानीने नोकरी केलेली आहे. एका पेट्रोल पंपावर मुनीम असलेला धीरुभाई अंबानी पेट्रोलचं ते गाड्यामध्ये पेट्रोल भरत भरत असताना ते स्वप्न बघायचे की एक दिवस या देशामध्ये माझे प्रत्येक जागी पेट्रोल पंप असतील. आणि त्या धीरुभाई अंबानीचं स्वप्न सुद्धा वास्तवामध्ये उतरलं. आज रिलायन्सचे पेट्रोल पंप भारतामध्ये जागोजाग उदयास आलेले आहे. मित्रांनो, कुठल्याही महिलांना व्यवसाय करायचा असेल तर पहिला प्रश्न येतो आपला की पैसा कुठून आणायचा, बरोबर आहे की नाही? परंतु आज आमच्याकडे अँड्रॉइड फोनची किंमत पाहिली, त्याची लाखाची बाउंड्री पाहिली तर 10,000 पर्यंत आमच्याकडे मोबाईल आहे. हा एक हेच 10,000 रुपये आम्ही व्यवसायासाठी लावण्याची मानसिकता करत नाहीये. 10,000 सुद्धा चांगला व्यवसाय होऊ शकतो. 20-20 हजाराचे मोबाईल आहे, लाख लाख रुपयाचे मोबाईल आहे, परंतु आम्ही व्यवसायासाठी तेच 10,000 तेच 20,000 रुपये लावण्याची मानसिकता करत नाहीये. ही उदासीन मानसिकता कुठेतरी बदलावी लागेल. त्याच्यानंतर बँका आहेत किंवा अर्थशास्त्र किंवा पैसा पुरवठा करण्यासाठी बँका आहेत. बँका बी गरीब लोकांना नाडतात, पैशावाल्यांना पैसे देतात, भांडवलदारांना पैसे देतात, गरिबांना पैसे देत नाही. हे चित्र जर आपण पुणे मुंबईला गेलो पाहिलं तर बँका तिथल्या लोकांच्या मागं आहे. आमच्या बँकेचं कर्ज आहे. आमच्या तालुका मागासला प्रदेश त्याला गरज असताना सुद्धा बँका आम्हाला का त्रास देतात? खऱ्या अर्थाने बँकेने तर गोरगरीब लोकांना कर्ज पुरवठा केला पाहिजे, परंतु असं घडत नाहीये. म्हणून अलीकडच्या काळामध्ये PM Svanidhi ही एक योजना आहे. सुरुवातीला 10,000 रुपये देतात, नंतर 20,000 रुपये देतात. हे म्हणाले साहेब माझ्या माग आहे, सर तुम्ही 10,000 घेतले होते ते फेडले, आता 20,000 रुपये घ्या. मी म्हणतो मला गरज नाहीये, ज्यांना गरज आहे त्यांना तुम्ही म्हणत नाहीये, आणि मी लोक म्हणाले तुम्ही माझ्या मागे आहे सर घ्या म्हणून. म्हणजे बँका आणि अधिकारी आपल्या मागे लागले पाहिजे की तुम्ही कर्ज घ्या. PM Svanidhi सारखी पंतप्रधान रोजगार योजना आहे, त्याच्यानंतर मुख्यमंत्री रोजगार योजना आहे, याचे ऑनलाईन फॉर्म कोणालाही भरता येतात. समजा आम्ही फॉर्म भरले, बँका पुन्हा तिथे नाडतात, बरोबर आहे. बँकाला नाचवायचं असेल तर सोपा उपाय सांगतो मी तुम्हाला. बँका कशाला घेतात?
बँका आपलं जर प्रकरण लिगली असेल, कायद्यात बसणारा असेल, वरून आपल्या महामंडळाने मंजूर केलेला असेल आणि बँका त्रास देत असेल, बिनधास्त पेंडाल ठोका, उपोषणाचा पेंडाल ठोका. बँका त्यांच्या दारात जर कुणी उपोषण लावलं तर बँका देतात, हे आमचा अनुभव आहे. का तर पुढचा बी कुणीतरी येईल आपल्या दारात बसेल आणि कर्ज मागेल, नाही का? म्हणून बँका त्यांच्या दारात उपोषणाचे पेंडाल ठोकतात, याच्यासाठी टर घेतात. फक्त आपल्याकडे लढण्याची जिद्द पाहिजे, तयारी पाहिजे. आमच्या गल्लीमधला एक मित्र, त्यानं PMEG अंतर्गत फॉर्म भरला, त्याला 10 लाख रुपये मागणी केली. बँकानं सांगितलं की आमच्याकडे बजेट नाही. हे ठरलेलं उत्तर आहे बँकेचं, आमच्याकडे बजेट नाही. त्याच्यानंतर त्यांनी दुसरं उत्तर सांगितलं की तुम्हाला गॅरंटर लागतील. तोही पट्ट्या एवढा हुशार होता की त्याने दिल्लीहून बजेट किती आलं याच्या डायरेक्ट इंटरनेटवरून प्रिंट काढली, बजेट आहे का नाही. त्यानं दुसरा GR काढला की याला गॅरंटरही लागत नाही. ते म्हणला, सर हे बघा, हे दोन GR आहेत, मी पत्रकार माणूस, माझं कामच आहे वाजवणे, आहे का नाही? माझा व्यवसाय आहे, जो बदमाशी करतो त्याला वाजवणे, मग ते कोणी असो, नाही का? मग त्यांनी सांगितलं, सर मला 10 लाखाची फाईल बँकेत आली, बँक माझं काम करत नाही. त्याला सांगितलं, तू काय कर, बिनधास्त बँकेच्या समोर पेंडाल ठोक. ते म्हणलं माझ्या आईच्या नावाने. आणि महिलांना उपोषणाला कसं बसवावं, इज्जतीचा प्रश्न, अपमानीचा प्रश्न. मी म्हटलं आत्महत्या करण्यापेक्षा पेंडाल ठोकलेलं काही कमी आहे का, आहे का नाही? कर्जाला कंटाळून एखादी बँक देत नाही, आपलं कुठंच खरं नाही, याला आत्महत्या करण्यापेक्षा त्याच्या दारात बसा ना. मी एक विचार वाचला होता की अमेरिकेतला सुशिक्षित बेकार बेकारीला कंटाळून तिथल्या शासन व्यवस्थेला कोर्टात खेचतो. आमच्या भारतातला सुशिक्षित बेकार मात्र बेकारीला कंटाळून आत्महत्या करतो. हे वस्तुस्थिती आहे. म्हणून या व्यवस्थेला आम्हाला जर धडा शिकवायचा असेल तर आम्हाला कायद्याने लढावं लागेल, आहे की नाही? म्हणून बँका सुद्धा कर्ज देऊ शकतात, नाही दिलं आम्हाला लढावं लागेल. त्यानंतर RBIचं स्पेशली बँकिंग लोकपाल आयुक्त नावाचं वेबसाईट आहे. जर बँका कर्ज देत नसतील तर आम्ही RBI कडे जर कंप्लेंट केली, त्याची तात्काळ दखल घेतली जाते. वरून झब्बा आला की बँकेचे लोक जागे होतात, पैसे भेटतात. हा आमचा अनुभव आहे. आपल्याला लढायची तयारी ठेवावी लागेल. एक दिवस आमच्या दुकानासमोरून एक 80 वर्षाचा वयोवृद्ध बाबा जाऊ लागले, भोसले साहेब. तर एक वयोवृद्ध 80 वर्षाचे बाबा ते काय करू लागले, त्यांचा चिकी, पापड्या आणि संत्र्या गोळ्या, त्याच्यानंतर ते खारमुऱ्याच्या पुड्या घेऊन जाऊ लागले.
मी सहज त्यांना हटकलं, बाबा म्हणलं बसा आमच्या खुर्चीवर, बसले त्यांनी. आणि म्हणलं तुमचं एवढं वय झालंय, आता परळीला येडा घालता तुम्ही आणि तुमचे पाय दुखत नाहीत का? तर त्यांनी मला सांगितलं की सर, माझा एक मुलगा होता, तो वारला, आता सून, त्याची दोन मुलं आणि माझी पत्नी, त्यांचा गाडा माझ्या खांद्यावरती आहे. मी कुठेतरी इमोशनल झालो, आणखी खोलात गेलो आणि मग डायरेक्ट त्यांची मुलाखत लावली. डायरेक्ट तुम्ही मला हे कॅमेरासमोर सांगू शकता का आमच्या, त्यांची मुलाखत लावली. कारण 80 वर्षाचे बाबा आणि आमच्याकडे MA graduate BCom झालेली मुलं, काय धंदा करावा म्हणून कपाळावर हात मारून बसलेली मुलं आणि 80 वर्षाचे बाबा, हे नक्की कुठेतरी प्रेरणा देणारी गोष्ट आहे. म्हणून मी त्या बाबाला सांगितलं, बाबा तुम्ही कॅमेऱ्यावरती बोला या सगळ्या गोष्टी. त्यांनी त्या कॅमेऱ्यावरती सांगितल्या, गंगाखेडवरून परळीला रेल्वेने येतात, अख्ख्या परळीला येडा घालतात. मी म्हटलं याच्यातून तुम्हाला किती पैसे भेटतात? त्यांनी सांगितलं, सर मी रोज 1000-500 आरामात कमवतो. 80 वर्षाचे बाबा चक्कीमध्ये आणि त्या गोळ्यामध्ये 1000 रुपये रोज म्हणजे 30,000 रुपये बाबा कमवतात. किती मोठी गोष्ट आहे. आणि आमच्या महिला म्हणतात, आमचे सुशिक्षित लेखक म्हणतात, काय करावं, कुठला धंदा करावा. आणि मग त्या बाबाची मुलाखत आम्ही आमच्या चॅनलवरती लावली. परळीतल्या हजारो लाखो लोकांनी ती मुलाखत बघितली. दुसऱ्या दिवशी बाबा पुन्हा आमच्याकडे धावत पळत आले, म्हणजे सर तुम्ही लावलेली बातमी, तुमचा व्हिडिओ गंगाखेडच्या पोलिसांनी बघितला आणि पोलीस म्हणले की बाबा तुम्ही टीव्हीवर दिसला. बाबा खुश झाले. बाबा म्हणले मला हे सांगा की आमचा व्हिडिओ बघून, तुमची मुलाखत बघून तुमचा धंदा वाढला की नाही हे मला सांगा. नाही म्हणले सर, जे लोक घेणार नव्हती तेही लोक आता चिक्की घ्यायला लागले. का घ्यायला लागले? ते 80 वर्षाचे बाबा कुटुंबाला सांभाळतात, म्हणून आपल्याला चिक्की खायची म्हणून नाही, तर त्यांच्या कुटुंबाला मदत म्हणून. अशा पद्धतीनेही लोक आहेत. आपण संघर्ष करण्याची तयारी ठेवली पाहिजे. मित्रो, आम्ही RHTC news channel युट्यूबला सुरू केलं तेव्हा माझं क्षेत्र नसलेल्या विषयावरती सर गुळवे लॉकडाऊन मध्ये बंद सगळे आणि माझ्यासारखा धडपड्या माणूस काही गप्प बसू शकत नाही, नाही का? मग आम्ही घरामध्ये असलेल्या त्या गुळवेचा व्हिडिओ बनवला आणि युट्यूबवरती टाकून दिला. अनेक लोकांनी बघितलं. त्या गुळवेचा माझा कुठंच कशाने सोय सुतक नाही, काही संबंध नाही, तरी तो व्हिडिओ लावला. त्या गुळवेल पासून सुरू केलेलं माझं चॅनल आज बातम्याचं बीड जिल्ह्याचं नंबर 1 चॅनल आहे, ज्याचे की 20 लाख व्ह्युअर्स आहेत. आज युट्यूब आम्हाला महिन्याला 10-20 हजार रुपये युट्यूबच देतो मला, कारण आमच्या चॅनलवरती जाहिराती लागतात. आणि मग इथले नेते लोक म्हणतात आम्हाला हे पत्रकार असून आमच्याकडे कसं काय येत नाही जाहिराती मागायला. त्याचं कारण असं आहे की आम्हाला युट्यूब स्वाभिमानाने जाहिराती देतं, त्याचा पैसा आम्हाला देतं. मित्रो, व्यवसाय करायचा असेल तर आजची जी मोबाईल टेक्नॉलॉजी आहे ती खूप मोठी टेक्नॉलॉजी आहे. आपला जो प्रश्न आहे की आपण एखादा व्यवसाय केला तर याला मार्केट कुठून भेटेल, सगळ्याचाच प्रश्न आहे, तुमचा माझा सगळ्याचा प्रश्न आहे की एखादं प्रोडक्ट जर आम्ही तयार केलं तर याला मार्केट कुठं भेटेल, आहे की नाही? पण आपण जर फेसबुक असेल, युट्यूब असेल, याच्यावर जर आमचं प्रोडक्टचं नाव टाकलं, त्याच्यावर जर नंबर टाकले, परळी नव्हे, बीड जिल्हा नव्हे, महाराष्ट्र नव्हे, संबंध महाराष्ट्र आणि देशामध्ये आणि विश्वामध्ये आपले ॲडव्हर्टाईज करेल. म्हणजे सांगायचं तात्पर्य, पूर्वी जर प्रत्येक क्षेत्रात ठराविक लोकांची जी मक्तेदारी होती, ती मक्तेदारी या युट्यूब आणि सोशल मीडिया आणि इंटरनेट टेक्नॉलॉजीनं मोडीत काढली. आणि या टेक्नॉलॉजीचा जर उपयोग करून आम्हाला पुढे जाता येत नसेल तर आमच्यासारखे दुर्दैवी आम्हीच आहेत असं म्हणावं लागेल. मित्रांनो, सांगण्यासारखं बरंच काही आहे, वेळ खूप झालेला आहे. आमच्या संयोजकाचा कार्यक्रमाचा वेळ ठरवण्यामध्ये कुठंतरी मागे पुढे झालं नाही का? 12चा टाइम, हा जर कार्यक्रम सकाळी 10चा असता या 5च्या नंतर असता, हा हॉल खचाखच भरलेला असता, आहे की नाही? म्हणून आम्हाला पुन्हा पुन्हा बोलवा. तुमच्या सेवेमध्ये आदरणीय मनसुरे साहेबांसारखे, शेवाळे सरांसारखे, मॅडमसारखे एक्सपर्ट लोक आम्ही तुमच्यासाठी उभे करू. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली याबद्दल मी संयोजकाचा खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.